Smart Ahmednagar News.
नशेखोरांनी केला मित्राचा खून, कबीरनगरातील थरार, चाकूचे सपासप खोलवर अनेक वार, एकाला अटक दुसरा पसार. औरंगाबाद. मोकळ्या मैदानावर नशा करताना जुने वाद उफाळून येताच तीन मित्रांमध्ये वाद झाले. यात दोघांनी राजन प्रल्हाद काकडे वय बावीस राहणार कबीरनगर याच्या संपूर्ण शरीरावर दहापेक्षा अधिक खोल वार करून खून केला. शनिवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास कबीरनगरच्या रेल्वे फाटकाजवळ ही घटना घडली. सातारा पोलिसांनी सहा तासात राहुल अविनाश कांबळे वय वीस याला भावसिंगपुरातून अटक केली, तर सतनाम राजू कल्याणी वीस दोघे राहणार छोटा मुरलीधर नगर याचा शोध दोन पथक घेत आहेत. मजुरी करणाऱ्या राजनला शनिवारी राहुल व सतनामने रेल्वे फाटकासमोरील पडक्या इमारतीच्या मैदानावर भेटण्यासाठी बोलावले होते. तिघांमध्ये चार महिन्यांपूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाले होते. त्याविषयी बोलत असतानाच राहुल व सतनामने राजनकडे नशेसाठी लागणाऱ्या ग्लूसाठी चिकटवण्याचा गम पैशांची मागणी केली. यावरून वाद वाढून दोघांनी राजनवर चाकूने वार केले. नशेत बेधुंद असलेल्या राहुल सतनामने राजनच्या डाव्या छातीत दोन वेळा तर पाठपोटात अनेक वार केले. जवळच क्रिकेट खेळणाऱ्यांनी ही घटना पोलिसांना कळवली. माहिती कळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर रणजित पाटील, पोलीस निरीक्षक संग्राम ताठे, निरीक्षक अतुल येरमे, उपनिरीक्षक अमोल कामठे, दिलीप बचाटे, निर्मला राख, नंदकुमार भंडारे घटनास्थळी गेले. तोपर्यंत राजनचा जागीच मृत्यू झाला होता. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
माझा भाऊ राजन काकडे, त्याला एका मित्राचा फोन आलेला, तो घरी असताना त्याला फोन केल्यानंतर त्याला इकडे बोलून घेतलं तरुण भारतच्या ग्राउंडमध्ये पटरीकडे. आणि नंतर एक दोन घंट्यांनी मुलं आले घरी परत की त्याला मारून टाकलं म्हणून.